चा कार्यक्रम वरालदेवी माता मंगल भवनच्या ग्राउंडवर होत आहे. आजच्या या ध्वजारोहणाचे प्रमुख पाहुणे माननीय जगदीश कुमार पाठारे सर, जे आपल्या या विभागातील स्वामी विवेकानंद वाचनालय तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक, ज्येष्ठ पत्रकार, हे आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. तसेच आमच्या शाळा क्रमांक 42 आणि 33चे सर्व शिक्षक, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक आणि हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, बालवाडीचे शिक्षक, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या विभागातील देशप्रेमी नागरिक, बंधू भगिनी, मातांनो, आज आपण आपल्या या कामतघरातील दोन शाळांचं प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय ध्वजाला वंदन करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आपण सर्वांनी या मराठी शाळेतील आमच्या विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना या मंचावर देश प्रेमाचे गीत गात असताना आपण बघितलेले आहे. एवढी लहान लहान मुलं एक चांगल्या प्रगतिशील होत आहेत, चांगली भाषणं केलेली आहेत आणि देशाप्रती त्यांनी प्रेम निर्माण केलेलं आहे. चांगली भाषण देणारी जी मुलं आपल्याला या मंचावर बघितली, त्या काळामध्ये आपली आठवण बघितली, आपण त्यावेळेला यांच्या वयामध्ये शाळेतही जात नव्हतो, पण त्यांची बुद्धिमत्ता एवढी वाढत चाललेली आहे. खरोखर त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, उत्साहित केलं पाहिजे. या मराठी माध्यमिक शाळांमध्ये शिकणारे, महापालिकेच्या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी कमी नाही आहे. आमचे शिक्षकही मेहनत घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांना घडवत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान होत आहे. या परिसरामध्ये या ग्राउंडचा, या वरालदेवी मंगल भवनचा, स्वर्गीय मोतीराम दाजी काटेकर ग्राउंडचा फायदा घेत या विभागातून दरवर्षी 4 ते 5 लोक देश सेवेसाठी सीमेवर लढण्यासाठी, आपल्या रक्षणासाठी जात आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आपल्या विभागामध्ये. आणि हे सगळं घडत असताना देश सेवेचेही प्रेम त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊन एक 10-15 वर्षापूर्वी सैन्यामध्ये जायचं, मिलिटरीमध्ये जायचं म्हटलं की लोकांना म्हणजे वाटायचं की मी गेलो की मरणारच आहे. परंतु या विभागातून गेलेले सही सलामत निवृत्त होऊन आज ते पुन्हा आपल्या कुटुंबियांसोबत राहत आहेत. म्हणजे आपल्याला या विभागातून जे आपले विभागातील सैनिक देशसेवेचे जात आहे, त्यांनाही मी त्यांचं अभिवादन करतो. आणि या आजच्या या प्रजासत्ताक दिनात सर्व विभागातील कामतघर नागरिकांना तसेच भिवंडी शहरवासियांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.